एकीकडे मराठा नेते Jarange Patil यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाज OBC प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करत रस्त्यावर उतरलाय, तर दुसरीकडे OBC आरक्षणात मराठ्यांचा समावेश होऊ नये यासाठी Laxman Hake यांच्यासह अनेक OBC नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे मराठा आणि OBC आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात प्रचंड तापल्याचं दिसतंय. दरम्यान Laxman Hake यांनी फक्त Jarange Patil यांच्यावरच नाही तर पवार कुटुंबावरही तीव्र शब्दात टीका केली होती. त्यातून त्यांना फोनवरून धमक्या मिळत असल्याचंही समोर आलंय. इतकंच नाही तर याशिवाय काही OBC नेत्यांकडून त्यांना डावललं जात असल्याचंही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि याच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर Laxman Hake यांनी नुकतीच केलेली एक भावनिक पोस्ट सध्या चांगली चर्चेत आली असून Laxman Hake आंदोलनात राहतील की त्यातून बाहेर पडतील याबाबत अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. त्यामुळे खरंच आता Laxman Hake OBC चळवळीतून बाहेर पडणार का आणि हाकेंच्या भावनिक पोस्ट नंतर चर्चांना उधाण का आलंय याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थेट मुद्द्यावरच येऊयात. बीडमध्ये OBC महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु beed जिल्ह्यातील पावसाची स्थिती लक्षात घेता उद्या होणारा OBC महाएल्गार मेळावा आता रद्द करण्यात आलाय. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून हीच बाब लक्षात घेता उद्याचा मेळावा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती संयोजक सुभाष राऊत यांनी दिली आहे. परंतु तरीही या मेळाव्यासंदर्भातील पोस्टर, फलक ठिकठिकाणी लावण्यात आल्याचं दिसतंय आणि याच फलकांवरून Laxman Hake आता नाराज झाला असल्याचं समजतंय, कारण या फलकांवर कुठेच OBC नेते Laxman Hake यांचा फोटो दिसत नाहीये आणि म्हणूनच OBC मेळाव्याच्या बॅनरवर फोटो नसल्याने Laxman Hake यांनी आपली नाराजी स्पष्ट व्यक्त केली आहे. यामुळे ते OBC चळवळीतून बाहेर पडण्याच्या चर्चांना देखील उधाण आले. तर Laxman Hake यांनी फेसबुकवर एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात त्यांनी आपल्या OBC चळवळीतील संघर्ष आणि निराशा मोकळ्या मनाने व्यक्त केली. पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की त्यांच्या एका सहकार्यावर हल्ला झाला असूनही महाराष्ट्रातील नेते याकडे लक्ष देत नाहीयेत. त्यांना धमक्यांचे फोन येत आहेत आणि लोकेशन ट्रेस केले जात आहेत आणि असं असतानाही त्यांचा गुन्हा फक्त ओबीसींच्या बाजूने उभं राहणं हा आहे. OBC आरक्षण टिकलं पाहिजे आणि जी आर रद्द झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आपलीच माणसं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असल्याने त्यांना वाईट वाटतंय असंही Laxman Hake यांनी त्यांच्या पोस्टमध्ये नमूद केलंय.
खरं तर Laxman Hake यांनी आपल्या भावना व्यक्त करताना असं म्हटलंय की मी मेंढपाळाचा मुलगा आहे, बॅनर छापू शकत नाही आणि या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ते नाराज असल्याचं समजतंय आणि म्हणूनच ते आंदोलनात राहतील की नाही याबाबत आपली भूमिका आज अहिल्यानगरच्या दैत्यानांदूरच्या OBC मेळाव्यानंतर ते जाहीर करणार आहेत. दरम्यान हाकेंच्या पोस्ट नंतर राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया येऊ लागल्या. एबीपी माझाशी बोलताना हाके यांनी सांगितलंय की काँग्रेस नेते vijay wadettiwar यांचा त्यांना फोन आला होता, ज्यात त्यांनी निराशा व्यक्त केली आहे आणि चार पाच दिवसातील घटनांबाबत संवाद साधलाय. मात्र chhagan bhujbal यांचा फोन आला होता का यावर हाके यांनी हसतमुखपणे उत्तर दिलंय, ते बिझी असतील. यावेळी हाके यांनी स्पष्ट केलंय की त्यांचे कुठलेही राजकीय ध्येय नाहीये, तर OBC बांधवांशी संवाद साधणं आणि शासनापर्यंत आवाज पोहोचवणं हेच त्यांचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे या पोस्टरवरून आता OBC नेत्यांमध्ये मोठी फूट पडली आहे का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. आणि असं सगळं सुरू असताना आज अहिल्यानगरच्या आरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत Laxman Hake यांच्या वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केल्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. त्यामुळे दैत्यानांदूर येथील OBC मेळाव्यानंतर Laxman Hake काय भूमिका घेणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Laxman Hake खरंच OBC चळवळीतून बाहेर पडतील का हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.